जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
महाड एमआयडीसी कामगार तुषार पवार यांचा पार्ले गावाजवळ अपघात. ढाब्याजवळ थांबत असलेल्या मोठ्या वाहनांमुळे अपघात घडल्याची नागरिकांची माहिती. महाड एमआयडीसी येथे कार्यरत असलेले कामगार तुषार पवार हे रात्रपाळी संपवून आपल्या घरी परतत असताना पोलादपूर तालुक्यातील पार्ले गावाच्या हद्दीत भीषण अपघात झाला. श्री देव धाबा पार्ले स्मशानभूमीजवळ झालेल्या अपघातात तुषार पवार गंभीर जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी मानगाव येथील रुग्णालयात हलवण्यात आलंय. ग्रामस्थांच्या माहितीनुसार श्री देवधाबा परिसरात नेहमीच मालवाहतूक ट्रकांची लांबच लांब रांग लागलेली असते. त्यामुळे या परिसरात वाहतुकीचा वेग कमी होतो, अन्यथा रस्त्याचा अंदाज येत नसून धोकादायक परिस्थिती निर्माण होते. त्यामुळेच हा अपघात घडल्याची शक्यता ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे की महाड एम I D सीकडे कामानिमित्त जाणारे अनेक तरुण रोज दुचाकीवर प्रवास करतात. अशा अपघातांना आळा घालण्यासाठी महाड ते पोलादपूर या दरम्यान कामगारांसाठी तीनही पाळ्यांमध्ये बससेवा सुरू करण्याची मागणी करण्यात येत आहे.